राज्यात नऊशे एकोणसाठ मंडळात नव्याने दुष्काळ जाहीर. तर या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ आता जाहीर झालेला आहे. तर या जिल्ह्यात भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फक्त याच जिल्ह्यात आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे व दुष्काळ जाहीर झालेले जिल्हे कोणते आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये दोन दोन हजार दोन हजार अडुसष्ट मंडळातील दुष्काळ परिस्थिती तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर यामध्ये थोडक्यात महत्त्वाची तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर आतापर्यंत एक हजार दोनशे अठ्ठावीस मंडळात दुष्काळ जाहीर झालेला आहे. त्यानंतर राज्यात महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पाऊस पडला आहे. अशा एकशे अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यातील नऊशे एकोणसाठ महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामध्ये बत्तीस जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याहत्तर तालुक्यातील नऊशे एकोणसाठ महसूल मंडळे दुष्काळात आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून यादी चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम मिळालेली नसेल. त्यानंतर कशाप्रकारे तुम्ही इथं जे काही भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर यामध्ये जे की शेतकऱ्यांना घरपो जे काही इथं तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होणार आहेत. तर ऐंशी हजार शेतकऱ्यांना विविध वैरण पिकाचे बियाणे वितरित करणार आहे. त्याचप्रमाणे जे की यामध्ये तुम्ही कशाप्रकारे डी बी टीच्या माध्यमातून बी बियाणे योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर ट्रॅक्टर, रोटर, स्प्रिंकलर अशा भरपूर योजना इथं सुरू झालेल्या आहेत. जर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या O M T information tech YouTube channel video upload केलेला आहे, तर लगेच पहा. अनुदानाचा प्रस्ताव केवळ मंजुरी करण्यात आलेला आहे. तर दिवसापूर्वी चाळीस तालुक्यात एक दोनशे एकोणसत्तर महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर इथं झालेला आहे. तर यामध्ये आतापर्यंत जाहीर झालेल्या आकडेनुसार राज्यात पन्नास टक्केपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये दुष्काळ जी काही परिस्थिती आहे तिथं समोर आलेली आहे. तर जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात भरपाईची रक्कम हे सर्व तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या जिल्ह्यांची यादी जर पाहायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मिळून जाईल. तर लगेच पहा. Thank you.